नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रामधून घराघरात पोहोचलेला गौरव मोरे सध्या चला हवा येऊ द्याच्या नवीन पर्वात दिसत आहे. यावेळी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामध्ये सामान्यांना स्किट्स करण्याची संधी देण्यात आली आहे. नुकतंच एका स्किट्समध्ये काही कलाकारांनी गौरव मोरेचं वर्णन केलं, जे ऐकून गौरवसह सर्वांचे डोळे पाणवले. चला हवा येऊ द्याच्या नवीन एपिसोडची झलक झी मराठीने इंस्टाग्रामवर शेअर केली. यामध्ये एका स्किट्समध्ये काही डायलॉग आहेत जे ऐकून गौरव मोरे भावूक झाला. गौरव मोरे व्हायचं म्हणजे खूप अपमान सहन करावा लागतो, त्याच्यासाठी जिगरा लागतो, तो त्याच्याकडे आहे, आमच्यासारख्यांकडे नाही रे बाबा. गौरवमुळे 10 बाय 10 मधला मुलगाही सुपरस्टार होण्याचे स्वप्न बघू शकतो. गौरव मोरे बनायला वाघाचं काळीज लागतं, खोटे खोटे सोड मोठे मोठे अपमानही पचवावे लागतात. अशा आशयाचं स्किट गौरव मोरेला समर्पित करण्यात आलं, जे पाहून उपस्थित सर्वांचेच डोळे पाणवले. गौरव मोरे ठाण्यातील छोट्याशा फिल्टर पाड्यातून आला आहे. आपल्या टॅलेंटने त्याने वेगळं स्थान निर्माण केलं. महाराष्ट्राची हास्यजत्राने त्याला तो प्लॅटफॉर्म दिला. गौरव मोरे बनायचा असेल तर खरंच खूपच अपमान सहन करावा लागतो, यामुळे अनेकांचे डोळे पाणवले. तर मित्रांनो, आपल्यांना महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गौरव मोरे आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.